आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रभाग क्रमांक 9 मधून योगिता मंगेश भामरे यांचा शिवसेना शिंदे गट यांचेकडून अर्ज दाखल. सटाणा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेना शिंदे गटाकडून योगिता मंगेश भामरे यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी दाखल झालेल्या उत्साहवर्धक वातावरणात कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून आली. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना पक्षाने दिलेली जबाबदारी पूर्ण क्षमतेने पार पाडण्याचा विश्वास व्यक्त केला. मतदारांच्या प्रश्नांची सोडवणूक, प्रभागातील अपुऱ्या सुविधा, मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करण्यास आपण तत्पर असल्याचेही त्यांनी सांगितले. सौ भामरे यांच्या प्रचाराचा झंझावातही आता अधिक वेगाने सुरू झालाय. शिवसेनेचे पदाधिकारी व युवा कार्यकर्ते प्रभागातील प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सक्रिय झाले असून घरदार पातळीवर जनसंपर्क मोहीम सुरू आहे. विशेष म्हणजे मंगेश भामरे यांच्या नात्यागोत्यांचे या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात योगदान असल्याचे दिसून येत असून प्रचाराला आणखी बळ मिळत आहे. प्रभागातील विविध वयोगटातील महिलांचा तसेच युवांचा पाठिंबा त्यांना मिळत असल्याची माहिती त्यांच्या प्रचार यंत्रणेने दिली. सटाणा नगरपालिकेत विकासात्मक कामांची गती वाढवण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचे सांगत योगिता भामरे यांनी बदल, विकास व प्रामाणिक कामकाजाच्या आश्वासनावर मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. प्रभाग क्रमांक 9 मधील निवडणूक अधिकच रंगतदार होण्याचे संकेत मिळत असून आगामी काही दिवसात प्रचार शिगेला जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी ब्युरो चीफ.